मंडळी नमस्कार. आपण नेहमीच दुसऱ्यांच्या मदतीला धावून गेले पाहिजे. आपल्या एका छोट्या मदतीने कुणाचं तरी जीवन बदलू शकतं. या कथेत देखील असंच काही घडतं. दररोजप्रमाणे गुप्ताजी स्कूटरवर बसून सकाळी ऑफिसला चालले होते. त्यांची पत्नी म्हणाली की परत येताना सफरचंद घेऊन या. ऑफिसच्या दिशेने जात असताना फ्लायओव्हरच्या आधी रस्त्याच्या कडेला एक महिला सफरचंद विकत बसलेली दिसली. गुप्ताजींनी आपली स्कूटर थांबविली आणि विचारलं, कितीला आहेत आई? महिलेने उत्तर दिलं, 40 रुपये किलो. त्यावर गुप्ताजींनी घासाघीस सुरू केली. गुप्ताजी म्हणाले की 30 रुपये किलो, तर आई म्हणाली 35 रुपये किलो. गुप्ताजींनी उत्तर दिलं, 30 रुपयांपेक्षा एक रुपयाही जास्त देणार नाही. आई म्हणाली, बाळा कमी नाही, 35 रुपये किलो घ्या. गुप्ताजींनी आपल्या स्कूटरची रेस वाढवली आणि म्हणाले, 30 रुपयांपेक्षा एक रुपयाही जास्त नाही. आई म्हणाली, बाळा असं करू नका, 35 रुपये किलो घ्या ना. गुप्ताजींनी ऑफिसच्या दिशेने स्कूटर चालवत निघून गेले आणि ऑफिसला पोहोचले. संध्याकाळी बाहेर निघताना ते एका फळ भांडारात गेले, जिथं विविध फळांचा पर्याय होता. तिथं घासाघीस करण्याचा कोणताही पर्याय नव्हता, कारण तिथं एक फिक्स्ड रेट बोर्ड लावला होता. ते तिथं पोहोचले आणि पाहिलं की सफरचंदाचा दर 50 रुपये किलो होता. तेव्हा गुप्ताजींना थोडं आश्चर्य वाटलं, कारण रस्त्याच्या कडेला मिळणाऱ्या सफरचंदाचा दर 40 रुपये किलो होता. त्यांना असं वाटलं की काहीतरी विचित्र चाललं आहे, म्हणून ते फळ भांडाराच्या मालकाकडे गेले आणि म्हणाले, भाऊसाहेब 40 रुपये किलोमध्ये द्या ना. फळ भांडाराच्या मालकानं हसत म्हटलं, भाऊसाहेब इथं सगळं फिक्स रेट आहे, तुम्ही इथं घासाघीस करू शकत नाही. जर तुम्हाला घासाघीस करायचं असेल तर कुठून तरी दुसरीकडून घ्या. गुप्ताजी म्हणाले, ठीक आहे, पण मला माहीत पडलं की बाहेरच्या दुकानांमध्ये तर हा दर आहे. फळ भांडाराच्या मालकानं म्हटलं, भाऊसाहेब इथं तसं नाही, कृपया एकदा पाठीमागं बोर्डवर लिहिलेलं वाक्य वाचा की घासाघीस करून आम्हाला लाजवू नका. गुप्ताजी लाजेने तिथून निघून गेले, आशेने की फ्लायओव्हर खाली कडेला बसलेली महिला तिथं असेल आणि तिथून सफरचंद घेण्याचा विचार केला जाऊ शकतो. त्यांनी स्कूटरला वेग दिला आणि पोहोचले तर तिथं महिला बसलेली होती. महिलेनं गुप्ताजींना ओळखलं आणि म्हणाली, 35 रुपये किलो घ्या, घासाघीस करू नका.
गुप्ताजी हसले आणि म्हणाले, काहीही हरकत नाही आई, 2 किलो सफरचंद पॅक करा आणि मी तुम्हाला 100 रुपये देतो. महिलेनं म्हटलं, माझ्याकडे सुट्टे पैसे नाहीत. गुप्ताजी म्हणाले, सुट्ट्यांची गरज नाही, तुम्ही 100 रुपये ठेवा आणि मला 2 किलो सफरचंद द्या. महिलेनं हसत म्हटलं, तुमचं खूप आभार. गुप्ताजी म्हणाले की मी अगदी मोठ्या दुकानातून पाहून आलोय, तिथंही सफरचंद 50 रुपये किलो मिळतात, तर तिथून घेण्यापेक्षा तुमच्याकडून घेणं चांगलं आहे. आईच्या डोळ्यातून अश्रू आले. तिनं म्हटलं, मी कसं सांगू, आमची परिस्थिती इतकी कठीण झाली आहे की रस्त्याच्या कडेला फळं विकायला लागली आहेत. माझ्या पतीचं निधन झालं आणि ते आजारी होते. कर्ज वाढलं आणि आम्ही सगळ्यांनी मदतीची अपेक्षा केली. अशा संकटातून बाहेर पडण्यासाठी मला रस्त्याच्या कडेला फळं विकावी लागत आहेत. ही एक आशा आहे की कोणीतरी ती खरेदी करेल, पण कुणी खरेदी करतच नाही. त्यावर गुप्ताजी म्हणाले, अशा प्रकारचं बोलू नका, मी उद्या सकाळी परत येईन आणि काही पैसे आणखी घेऊन येईन तुमच्याकडे. घरी पोहोचून गुप्ताजींनी त्यांच्या पत्नीला 2 किलो सफरचंद दिले आणि म्हटलं, मला 500 रुपयांचा एक नोट आणून दे, उद्या कुणाची तरी मदत करायची आहे. मॅडमनी विचारलं, काय झालं? आणि गुप्ताजींनी त्यांना संपूर्ण गोष्ट सांगितली. त्यांनी म्हटलं, आपण का मोलभाव करतो रस्त्याच्या कडेला सामान विकणाऱ्या लोकांशी, ज्यांच्या मेहनतीमुळे ते जगत आहेत आणि असहाय्य आहे. आपण त्यांची मदत करायला पाहिजे. अशा कठीण प्रसंगी असहाय्य असूनही ते त्यांच्या जीवनशैलीला जपून आहेत आणि आपण मोठ्या मोठ्या शोरूममध्ये जाऊन पैसे देऊन येतो. दुसऱ्या दिवशी गुप्ताजी आईकडे पोहोचून 500 रुपयाची नोट दिली आणि म्हणाले, आई, तुम्ही आता कर्ज फेडायला सुरू करा आणि मंडईतून फळं आणा. आई म्हणाली, बाळा, तुझ्या 500 रुपयांचं कर्ज मी कसं फेडू? गुप्ताजी म्हणाले, चिंता करू नका, मी तुमच्याकडून फळं घेत राहीन. ऑफिसमध्ये जाऊन गुप्ताजींनी ही गोष्ट त्यांच्या सहकाऱ्यांसोबत शेअर केली आणि त्यांनीही या आईकडून फळं खरेदी करण्याचा निर्णय घेतला. सर्व सहकाऱ्यांनी पैसे जमा केले आणि एक ठेला गाडी आईला खरेदी करून दिली. यामुळे आईला खूप फायदा झाला आणि हळूहळू तिचा व्यवसायही चांगला चालू लागला. आपण नेहमीच दुसऱ्यांच्या मदतीला धावून गेलं पाहिजे. आपल्या एका छोट्या मदतीने कुणाचं तरी जीवन बदलू शकतं. आपण दुसऱ्याच्या मदतीला धावून जा, देव तुमची मदत करेल. आणि मोलभाव करणं बंद करा.
मंडळी, ही कहाणी तुम्हाला नक्कीच आवडली असेल याची मला खात्री आहे. चला तर Storywala Bhadrawatikar nitin या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले अभिप्राय कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करायला विसरू नका. भेटूया पुढील कहाणीमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, भारत माता की जय.